ગૃહમંત્રી ધીલ સ્વત પોલીસ તકરાર નોંધો મત્રી પ્રમાણે दाराला हलाद ओरता आता दादाला दादाला नंबर येणार चला ते बजी काय हलाद ओरता दादाला दादाला हलाद ओरता दादाला हलाद ओरता हलाद ओरता दादाला हलाद ओरता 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 हलाद ओर

प्रणितीत आहे सुशील कुमार शिंदे ह्या दिग्गज नेते माननीय सुशील कुमार शिंदे गृहराज्यमंत्री यांच्या कन्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला त्यांची ख्याती आहे की एक सुसंस्कृत आणि सभ्य माणूस देशाच्या केंद्रीय मंत्री त्यांची कन्या तुला दादामती कुत्र्या तुला लाज वाटत आहे का एका, एका लेडीजला अशी असभ्य वर्तणूक तुझ्यात हिंमत आहे तुझ्यात दम आहे तू मर्द आहेस तर एका लेडीजला तू आव्हान करतो तू खरा मर्द असेल तर तू आहे ना तू जेंट्स नावांकर ती लेडीज मर्दाची छाती आहे म्हणून तीन वेळा आमदार झाली एक वेळा खासदार झाली त्यांच्या कामाच्या जीवावर झाली त्यांनी तुझ्यासारखी गुंडगिरी भाषा बोलली नाही आणि तुला एवढा मिरची लागायचं कारण काय जे शहर दक्षिणची जागा आहे त्या जागेवरती माननीय सुशील कुमार शिंदे मंत्री झाले आनंदरावजी देवकते हे दुगदुग्यास मंत्री झाले माननीय दिलीपराव माने हे आमदार झाले ही जागा खरी काँग्रेसची होती आणि ते काँग्रेसच्या जागेवर न ना विलास्तव आघाडी सरकारच्या निमित्ताने जागा दिली हे जागा ह्या जागेला का इलेक्शनला निषेध कशासाठी ही शहर दक्षिणला ही जागेला आमच्या आमदार करण शिंदे प्रणिता शिंदे आणि तसाच सुशील कुमार शिंदे यांनी कानादी साहेबांना पाठिंबा जाहीर केला हे जी मिरची त्याला ठेचली गेली ह्या ह्याच्यासाठी आम्ही एका महिलाला बोलण्याची वर्तणूक नाही त्या कुत्र्याला म्हणून जाहीर निषेध करतो निषेध म्हणजे तुम्ही त्याला भाषा बोला तुझ्यात हिम्मत जर असेल तू ये तुझी गाडी फोड त्याच्या बापा हुकुमशाही राजे तू गुंडा ठाकरे सरकार बघायला तयार आहेत ना सोलापूरचे ठाकरे सरकार जे आहेत ना जुने दिग्गज नेते आहेत